सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा एक अजब कारभार नागरिकांच्या समोर आलेला आहे. माणसाला नव्हे तर चक्क म्हसोबा देवालाच घरपट्टीची नोटीस पाठवण्यात आलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगलीमधील खणभागामध्ये असणाऱ्या आझाद गल्लीमधील म्हसोबालय देवालय आहे. या देवालयाला चक्क महापालिकेने घरपट्टी विभागाने घरपट्टीची नोटीस देऊन आपला स्वच्छ आणि सुंदर कारभाराचा नमुना सांगलीकरांच्या समोर दिलेला आहे. घरपट्टीबाबत सध्या सांगली मिरज आणि कुपवाड परिसरामध्ये नागरिक हे संतप्त झालेले आहेत. असे असतानाच हा एक नवीन प्रकार समोर आलेला आहे. ह्या मंदिरात कोणाची ट्रस्ट अथवा कोणत्या मंडळाच्या अखत्यारीखाली नाही, तरीसुद्धा महापालिका प्रशासनाने म्हसोबा देवाला नोटीस पाठवून हद्दच केलेली आहे. ही नोटीस पाठवल्यानंतर हा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला सध्या दिसून येत आहे. आता म्हसोबा मंदिराला घरपट्टीची नोटीस पाठवल्यानंतर आता देवालाच महानगरपालिकेचा कर भरावा लागणार की काय, असा प्रश्न नागरिकांच्या मध्ये उपस्थित होत आहे. आता तरी घरपट्टीबाबत काय ठोस उपाययोजना होणार का, असा सांगलीकरांच्या मनात उठणारा सर्वात मोठा प्रश्न आहे.